नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता ही बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक तीन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक तीनशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक दोन हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरखेड. आवक सातशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मनवत. आवक दोन हजार दोनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक एक हजार चारशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक पाच हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.